शिवस्वराज्य सेवाभावी संस्थेच्या वतीनं उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा पुरस्कार देऊन गौरव. शिवस्वराज्य सेवाभावी संस्थेच्या वतीनं विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. विविध क्षेत्रातील उपेक्षित घटकांना पुरस्काराद्वारे सन्मानित करून खऱ्या अर्थानं त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकणाऱ्या शिवस्वराज्य सेवाभावी संस्थेचं कार्य समाजाच्या दृष्टीनं कौतुकास्पद असं असल्याचं गौरवोद्गार त्रिमूर्ती शैक्षणिक संकुलाच्या अध्यक्षा ॲडव्होकेट सौ सुमतीताई साहेबराव घाडगे पाटील यांनी बोलताना केलं. नेवासा फाटा येथील त्रिमूर्ती शैक्षणिक संकुलातील सभागृहात झालेल्या पुरस्कार वितरण सोहळा व कवी संमेलनाच्या अध्यक्षस्थानी सौ सुमतीताई घाडगे पाटील होत्या. तर लासलगाव येथील समाज प्रबोधनकार सौ संगीताताई गुंजाळ, नगर येथील साहित्यिक सुभाष सोनवणे, शिवस्वराज्य संस्थेचे संस्थापक संजय वाघमारे, सचिव सौ रमाताई वाघमारे, उपाध्यक्ष बाबासाहेब शिरसाट, बापूसाहेब काळे, खराडी पुणे येथील मेजर तुकाराम डफळ, साहित्यिक बाबासाहेब पवार, कवी रज्जाक शेख, कवी आनंदा साळवे, शांतवन खंडागळे, गोरक्षक परवेज पठाण, नानासाहेब दानवे यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या साहित्यिक, कवी, शिक्षक, अंगणवाडी सेविका, गोपालक, शेतकरी, सरपंच, सामाजिक कार्यकर्ते यांचे शिवस्वराज्य संस्थेचे संस्थापक संजय वाघमारे व सचिव सौ रमाताई वाघमारे यांनी फेटा घालून स्वागत केलंय. संस्थेचे उपाध्यक्ष बाबासाहेब शिरसाट यांनी संस्थेच्या कार्याची माहिती प्रास्ताविकामध्ये दिली आहे. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ सुमतीताई घाडगे पाटील व सौ संगीताताई गुंजाळ यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. आदर्श शिक्षक, शिक्षिका, आदर्श गोपालक, आदर्श सरपंच, आदर्श अंगणवाडी सेविका, आदर्श पत्रकारिता, सामाजिक कार्य गौरव, बहुजन भूषण, समाजभूषण असा पुरस्कारांमध्ये समावेश होता. सुमारे 21 व्यक्तींना सदरचे पुरस्कार प्रदान करण्यात आले. यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. यावेळी झालेल्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिवस्वराज्य संस्थेचे मार्गदर्शक पत्रकार सुधीर चव्हाण यांनी केलंय, तर संस्थेचे उपाध्यक्ष बाबासाहेब शिरसाट यांनी उपस्थितांचे आभार मानले आहेत.
स्टेजवरती इतके सगळे मान्यवर उपस्थित आहेत, सगळ्यांचं नाव घेण्यात काही वेळ घालत नाही, पण प्रत्येकाचं कार्य इतकं उल्लेखनीय आहे. आज आपल्या ताई आहेत, दादा आहेत, सगळ्यांचं कार्य एवढं उल्लेखनीय आहे. परंतु मला एक सांगायचंय, स्टेजवरतीच बसलेले उल्लेखनीय कार्य करणारे असेल असं मी म्हणत नाही, खाली बसणारे सुद्धा त्याच पद्धतीने, तेवढ्याच पद्धतीने कार्य प्रत्येकाचं मोठं आहे.
समस्यांचं सांगत होते, जीवनामध्ये समस्या इतक्या मोठ्या.
या विचारानेच निर्माण केले गेले आहेत की शेतकऱ्यांच्या मुलांना वाली नसतो. प्रत्येकजण आपला मुलगा पुण्याला, नाशिकला, नागपूरला किंवा मुंबईला शिकवायला पाठवू शकत नाही. मग शेतकऱ्यांच्या मुलांना त्यांना माफक असेल, त्यांना परवडण्यासारखी असेल अशा फीमध्ये सर्वांगीण विकासाचं शिक्षण दिलं गेलं पाहिजे आणि त्या उद्देशाने आम्ही या संस्थेची निर्मिती केलेली आहे. खरं म्हणजे इतका सुंदर कार्यक्रम वाघमारे सरांनी आमच्या संस्थेमध्ये घेतला, ह्या हॉलची निवड केली. खरं म्हणजे आम्हीच आपले आभारी आहोत, कारण जे पुरस्कार्थी लोक आहेत त्यांनी खूप निस्वार्थी मनाने समाजसेवा करण्याचा आपण ऋण लागतो समाजाचं ह्या भावनेने केलेल्या कार्याचा तुम्ही त्यांचा इथे गौरव केलेला आहे. ह्यासाठी आम्ही आपले खरोखरच आभारी आहोत.